साडेतीन चार हजार रुपये लिटरचं औषध हजार पंधराशे दुकानदाराला पुन्हा ऐकलं. असंच केलं पस्तीस वर्ष मजुरानं शेतकऱ्याला. पण आता काळ शेतकऱ्याचा आलाय राजू, हो जराशी दमधरा कळ सहन करा. विठाला विठाला. असो. मग पोरीचे बाप शेतकऱ्याला नगद म्हणाले. तुमच्या लहानपणी काय होतं माहितीये का? टोपलं टेकायला रान असलं की पोरगी देत होते. टोपलं टेकाय पुरतं रान असलं तरी म्हणत होते खुरपून खाईन, पोरगी देत होते. आता शेतकऱ्याला देत नाही. मागच्या तीन महिन्यापूर्वी क्लास टू अधिकाऱ्याचं लग्न झालं. त्या लग्नाचा साक्षीदार मी होतो. क्लास टू अधिकारी, क्लास टू ची पोस्ट, लग्न झालं आणि एक चुकीचं काम केलं दोनदा, अधिकाऱ्यानं मान्य केलं, पण तीनदा धरल्यावर सस्पेंड झाला. आता त्या अधिकाऱ्याला बायको जागवायची म्हणून इकडे काम करायचा जरा लाज वाटायली. आता नाशिकला गटर खांदायला. तुम्हाला कोणाला पोरगी द्यायची कोणाला न द्यायची हे तुमच्या हातात नाही. ललाटीचे लिहिले न पुशी काही केले, अन्नमान धन येतो प्रारब्ध आधीन. कधी कधी एखाद्याची पावलं तशी असतात, एखाद्याची पावलं तशी असतात. एका माणसाला विचारलं तुमचं लग्न झालं तेव्हा जमीन किती होती? म्हणलं चाळीस एकर. आता गुंठा नाही, म्हणजे पावलंच पूर्ण बायकोची. एकाला विचारलं तुमचं लग्न झाल्यावर जमीन दीड एकर, आता चौऱ्याऐंशी एकर. किती गोड पावलं तिची. पण काय होईल हे हे मधात नाटकं करणं मूर्खपणाचं टोक आहे. तसा तो पोरीचा बाप वजनात आला तर म्हणला भाई, आणि कोणाला माहितीये का? पंढरपुरातल्या मालकाला. पंढरपुरातल्या मालकाला तुम्हाला दुःखाची निवृत्ती सांगतो. तर देवाने विचार केला, तुम्हाला पोरीचं लग्न करायचं ना, पण हो अरे मग करायचं, मग कोणाला देत असतेत का? मग सांगा तुम्हाला किती श्रीमंत पाहिजे? म्हणजे श्रीमंत पाहिजे नाही, जो माझ्यासोबत कुस्ती खेळत त्याला पोरगी देईल. आबुकट ठोकली पोरीच्या बापा, माझ्यासोबत नवरदेवानं कुस्ती खेळावा त्याला पोरगी देऊन टाकतो. आता हे वाड्याच्या बाहेर गेलं, कपडे काढले, उपरण्यानं अशी लंगूट बंद बांधलं आणि लगेच आबूक ठोकली. पण पोरीचा बाप मंडपापेक्षा एक फूट उंच होता आणि असं बारीक देव लहानसा होऊन गेला ना. पोरीची आई तिकून बसलेली आणि आबूक ठोकल्याबरोबर पोरीचे वडील उठले, लगेच आबूक ठोकली. पण पोरीची आई म्हणली, अहो तुम्हाला कळतं का ते पोरग आहे, त्याला कळत नाही, येडपट असेल, अज्ञानी असेल, त्याचे हाडगिडं मोडताल, त्याचे मायबाप काय म्हणतील? आणि ते म्हणले त्याला कुस्ती खेळायची, त्याच्या मायबापाचं मी काय करू? पोरीच्या आईनं सांगितलं, दादा तू जाय माय जाय. म्हणला मामी तुम्ही गपचूप बसा. ते म्हणलं बाई मला तर मामी म्हणायला, म्हणजे पोरगी द्यायच्या आधीच सासूला मामी म्हणायला लागले. मामी तुम्ही गपचूप बसा म्हणला, मामाची सोय पाहतो, तुम्ही शांत बसा. पाय पाय म्हणला किती रगील झाले, मै सोय पाहतो म्हणते. तरी बाई हुशार होती, ती म्हणली अहो जाऊ द्या, पोरगी ते आज्ञानी असेल, डोक्यावर परिणाम झालेला असेल त्याच्या. आता देवाचा परिणाम होत असतो कुठे. आता तिला माहित नाही बिचारीला काय. बरं हे साधं रूप घेऊन गेले ना मालक बी पंढरपुरातला, हे नको नको नाही नाही म्हणला मामी तुम्ही शांत बसा, तुम्हाला कळणच जावाय कसा येतो, मामाच्या लक्षात येईन म्हणे. हा ते मला मामा म्हणते म्हणे.
ते म्हणले बाई त्याला सांगून ऐकत नाही, तुम्हाला सांगून ऐकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. बाई उठून गेली, झाली कुस्ती सुरू. हलकी वाजत होती, जंगणारी पकणारी जंगणारी पकणारी जंगणारी. हा पकोदाव नसती वाजत, त्याला हलकीच लागत असते. पकोदाव कुस्ती कशी खेळता येईल? हलकी पाहिजे. मग हलकी वाजत असताना कुस्ती खेळली. किती दिवस कुस्ती रंगली? सत्तावीस दिवस सत्तावीस रात्रा. एकानं पाणी पिलं नाही. अठ्ठावीसव्या दिवशी जामवंताच्या लक्षात आलं, सत्तावीस दिवस झालं पाणी पित नाही, जेवण करीत नाही, दमत नाही, घाम येत नाही, त्या अर्थी माणूस नाही. पटकन वाकलं, पाया पडलं. जामवंतांनी दर्शन घेतलं आणि देवाला सांगितलं, महाराज पोरगी तुम्हाला देतो, आता शेवटचं पाया पडायला लागलो. माझी पोरगी तुम्हाला द्यायला मी तुमचा सासरा आहे, तुम्ही माझे जावाई, तुम्हाला माझ्या पाया पडावं लागेल, पण एकदा पाया पडू द्या. पाया पडले, लग्न देऊन टाकलं, देऊन टाकली पोरगी. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं दैवबलं लाभस्तेषां जयश्रीशां कुतस्तेषां पराजय. मंगलाष्टक म्हणजे आता सावध सावधान समोयु साधा समीपी वाग्वादान करा फलार्ध घटिका संपूर्ण आदी भरू, असे गोड मंगलाष्टक म्हणले. आता हल्लीचे म्हणाले तर असे नाही, ताई ग बाई ग सखाराम तात्याचा बाब्या अंशीराम तात्याची भागी, याची गुड मंगलाष्टक असे. यायला सगळ्याला बांधून पैठणच्या तळ्यात टाकायला पाहिजे. विठाला विठाला.
विठाला विठाला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे. असे लग्न हा सोळा संस्कारापैकी एक विधी, त्याच्यामध्ये मंगलाष्टक हे आशीर्वाद असतात. हे काही पांचटवाणी म्हणायचं नसतं. एखाद्यानं जरी पांचटपणा त्याला लाजत असेल तर आपण त्याला म्हणू द्यायचं नाही, इतकी मात्र शिस्त. त्याला शास्त्रोक्त मंगलाष्टक म्हणले पाहिजे. एवढं करा. लग्न लागलं, लग्न लागल्याच्या नंतर नवरदेव नवरी निघाले. काय बाशिंग दिसत असलो आसोनीला, इतीत नख इतीत केस आसोली, आणि जगाचा बाप राजस कुमार मदनाचा पुतळा. काय नवरदेव होता आणि काय नवरी, तिला बाशिंग आणि ती वजनात चालले. आईन सांगितलं वडिलाला, अहो याच्यामध्ये ताकद आहे, पण घरी जर ज्वारी नसली पोरगी काय खाईल, हिला काय माहिती देवी म्हणा आताच. म्हणजे याच्यात ताकद आहे, तुम्हाला हरविलं इतकी कुस्ती खेळता येते, पण याच्या घरी जर ज्वारी नसली पोरगी काय खाईल, तिला काय देता? मग गळ्यातला मणी काढा जावायच्या गळ्यात घातला. आईन सांगितलं होतं हुंडाले मठान, सासऱ्याने घातला देवाच्या गळ्यात मणी, आणि ती मणी घेऊन आले. वसुदेव वसुदेवाचं दर्शन घेतलं, आशीर्वाद दिला. वसुदेव म्हणले बरं झालं वा, पहिल्या सोळा हजार एकशे सात बाया आता आणि ह्या आसोली केली, बरं झालं, चांगलं झालं, मस्त झालं. ते वडील होते, वसुदेव ज्ञानी होते. वसुदेव ज्ञानी होते कशाहून? धन्य त्याचे ज्ञान न करीत शोक वधिता बालक नामा म्हणे. नामदेवराय सांगतात वसुदेव ज्ञानी होते, आणि ज्ञानी माणसं कशावर रुसत नसते. देऊन टाकला आशीर्वाद. देवकीचं दर्शन देवाने घेतलं, ती नवरी घेत असताना देवकी पाच भाग सारखा म्हणजे बाई नखांमय पाय उकरीन.
आणि देवकीने सांगितलं, कृष्ण अशी कशी नवरी केलीस? ते म्हणला हुंडा लय मोठा द्याला ना, सोंग सांभाळण्यासाठीच हुंडा द्याला, इतका मोठा हुंडा द्याला ना, हे सोंग सांभाळण्यासाठी हुंडा द्याला. हुंडा किती द्यायला माहिती? ते मनी काय देत होता? एकवीस क्विंटल अठ्याहत्तर किलो चौवेचाळीस तोळे सोनं रोजचं देत होता. सव्वीस हजार सहाशे सहासष्ट तोळे आठ मासे, याचा एक भार गुणिले आठ, एकवीस क्विंटल अठ्याहत्तर किलो चौवेचाळीस तोळे म्हणजे पावणे बावीस क्विंटल सोनं देणारा मनी पोरीच्या बापाने दिलाय. हा मनी होता सत्रजिताचा. सत्रजिताची कन्या सत्यभामा, पण वाघानं शिकार केल्यामुळं जामवंताकडे हा मनी आला आणि भगवंतानं ती जामवंती केली. लक्षात घ्या, दुःखाची निवृत्ती. पन्नास साठ हजार पगार ज्या बाईच्या नवऱ्याला आहे, ज्या बाईच्या नवऱ्याला पन्नास साठ हजार पगार आहे, तिला किमान सात आठ चपला घालायला असतात. जशा साडी तशा रंगाची चप्पल, स्वयंपाक करताना पण चप्पल घालायची वेगळी आहे, हॉलमध्ये सुद्धा वापरायची चप्पल आहे. मी एका बाईला म्हणलं, बाई ही चप्पल तुम्ही घरात वापरायले? हो म्हणले, मला तू दूध चहा घेऊन आली. हो म्हणले, हे घरात वापरायची चप्पल आहे. म्हणलं अशी एखादी चप्पल आहे का महाराज घरी आल्यावर हाणायची? तशी असली सांग, मी निघून जातो म्हणलं. नाही म्हणजे तशी काही नाही. म्हणजे पन्नास हजार साठ हजार पगार जिच्या नवऱ्याला आहे ती बाई इतक्या वजनात राहत होती. तर जामवंतीला पती कोण भेटला माहिती? चला, भारतामध्ये किती कूलर, महाराष्ट्रात किती कूलर लावल्यावर जमीन गार होईल? नाही. किती एसी लावल्यावर? नाही. किती पंखे लावल्यावर? नाही. काल दहाच मिनिटं पाऊस पडला तर दहा मिनिटात महाराष्ट्र गार केला. कोणात ताकद आहे? पंढरपुरातल्या मालकात ताकद आहे. ते आता मंजूळ वारस सोडे, कोणात ताकद आहे? त्याच्यात. या झाडाचं पान हलवायची ताकद कोणात आहे? पंढरपुरातल्या मालकात. तुम्हाला आणि मला इथं किती दिवस बसू द्यायचं आणि कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचं कोणाच्या हातात आहे? पंढरपुरातल्या मालकाच्या. मग पन्नास हजार पगार आहे ज्याची बायको इतकी वजनात, या विश्वावर ज्याची सत्ता आहे ती जामवंती किती वजनात असेल? आता तिला दुःख असेल का? नाही. मग हे दुःख कायमचं गेलं आणि जगाचा बाप पती प्राप्त भेटल्याच्या नंतर तिला सुख प्राप्त झालं. पण तिने औषध कोणतं घेतलं ते पहिलं कडवं.
दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख.
देवानं जरी एक पार्ट महारुद्र हनुमान की. भजनाचा गुण महाराजाला देवानं चांगला दिला. महाराजासारखे दोन मुलं मला भेटले, ते इंडिया बँकेचे मॅनेजर झाले. काहीच दिसत नाही, प्राज्ञाचक्षु सुविधा आहे आता, चट कॉम्प्युटर चालतोय, मॅनेजर खाते खोलायचं काम, डोळे असून काय काय सह्या करताना फॉर्म फाडायले, लय पाणी झाल्यावर. आणि इंडिया बँकेचे मॅनेजर दोन त्यांच्या आजोबाच्या श्राद्धाला गेले. आता ती पहिल्यांदा मला म्हणले आम्ही नॅशनल बँकेचे मॅनेजर आहेत. मी म्हणलं गडे यांच्या गोळ्या संपलेल्या आहेत, आपल्याला ज्ञान नव्हतं काही, मी सातवी शिकेल होतो आणि ही माणसं कशी असतील. तर मी काही बोललो नाही. काय होतं माहितीये का, आपण एखाद्या घरी गेलो की एखादा नवा पदार्थ आपण जर कधी नाही पाहिला तो कसा खायचा, आधी खायचा नाही, शेजाऱ्याने खाल्ल्यावर खायचा, मग फजिती होत नाही. आपण पहिल्यांदाच तो पदार्थ पाहिला आणि तो जर चुकीचा खाल्ला तर शेजारी हसतील का नाही, जराशी दम धरली पाहिजे. तर ते तेच तो म्हणल्यावर मी काही म्हणलो नाही, मनातली मनात वाटलं कसं शक्य, पण पहा ना तसा एक सद्गुण. जरी देवाने डोळे नाही दिले तरी भजनाचा गुण दिला, याच्यापेक्षा अजून दुसरं काय देतात. रूपाची ताकद शेवटची सांगतो आणि मग पूर्णविराम करू. एका राजाने